खळबळजनक, धक्कादायक आणि तेवढीच इंटरेस्टिंग घटना वाडा तालुक्यामध्ये घडलेली आहे आणि तिची चर्चा आता घराघरात सुरू झालेली आहे. वाडा तालुक्यातील एका अधिकाऱ्याने एका आमदाराच्या PAच्या बायकोला त्याच्या कार्यालयातून हाकललं, घोर अपमान करत अपमानास्पद वागणूक दिली, कारण ती सेटलमेंट करायला गेली होती. ते जिल्हा परिषदचे अधिकारी जसं तिच्या बोलण्याला फसतात, तिचं ऐकून वाटेल त्या गोष्टी करायला तयार होतात, हा अधिकारी मात्र तसला नव्हता. त्या अधिकाऱ्याने तिला कार्यालयातनं बाहेर काढलं आणि आमदाराच्या PAचा प्लॅन फसला. PAच्या पत्नीचा घोर अपमान झाला आणि राग मात्र आमदारांना आला आणि त्यांनी चक्क त्या अधिकाऱ्याच्या विरोधात कारवाई करावी म्हणून पत्र दिलं. आता तो आमदार कोण, हा PA कोण, हे सांगायची काहीही गरज नाहीये, कारण वाडा तालुक्यातील सगळ्यात सुज्ञ माणसांना हे यांचे कारनामे सगळ्यांना माहिती आहेत. म्हणजे आमदार, आमदाराचा PA, आमदाराच्या PAची बायको, म्हणजे या त्रिकुटाचे जे कारनामे आहेत ते सगळीकडे चर्चिली जात आहेत. म्हणजे खरं तर आमदाराच्या नावावर गडगंज संपत्ती कमावली आणि तरीही हाव काही सुटत नाही आणि म्हणूनच सेटलमेंट करण्याचा वारंवार प्रयत्न होतोय, बोगस बिल काढण्याचा सिलसिला हाही सुरू आहे आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे पैसा कमवण्यासाठी बायकोचा वापर केला जातोय. जिल्हा परिषदेमध्ये एक घटना घडली होती. एक हिमालय पाटील नावाचा ठेकेदार आणि त्या ठेकेदाराने याची कामं भरली या आमदारच्या PAची, त्याला तो नडला आणि म्हणून त्याला एका क्षुल्लक कारणावरनं ब्लॅकलिस्ट करायला लावलं. तो हिमालय पाटील यांचा बाप ठरला, तो हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टामध्ये गेल्यानंतर अवघ्या 4 महिन्यात त्या केसचा निकाल लागला आणि जिल्हा परिषद जे CO आहेत भानुदास पालवे त्यांना अक्षरशः नाक खाली घालायला. म्हणजे अत्यंत शर्मेची गोष्ट की जिल्हा परिषदेचा कारभार कोणाच्या इशाऱ्यावर आणि कसा चालतो, म्हणजे एखाद्या बाईचं ऐकल्यानंतर काय होतं याचं उत्तम उदाहरण हिमालय पाटील यांच्या प्रकरणामध्ये संपूर्ण जिल्ह्याला माहीत पडलं आणि जिल्हा परिषदेची मान ही शर्मेने खाली गेली. भानुदास पालवे यांनी आत्ता तरी भानावर येऊन कोणाचं ऐकावं आणि कोणाचं ऐकू नये, नियम काय सांगतात हे वाचावे. म्हणजे जिल्हा परिषदेची ही घटना ताजी असतानाच आता हेच त्रिकूट म्हणजे आमदार, आमदारचा पीए, पीएची बायको यांनी एका अधिकाऱ्याला अक्षरशः वेठीस धरले, त्याच्या विरोधात खोट्या नाट्या आणि हास्यास्पद अशा तक्रारी करायला सुरुवात केलेली आहे. आता या सेटलमेंट करण्यासाठी ही पीएची बायको पीएने पाठवली होती ती विद्युत वितरण कार्यालयामध्ये. तिथे अविनाश कटकवार नावाचे एक अधिकारी आहेत. त्या कटकवारांना त्यांनी अगदी आपल्या प्लॅनमध्ये घ्यायचा, ओढण्याचा प्रयत्न केला. आता कटकवार हे शिस्तबद्ध अधिकारी आहेत, त्यांना ते काही पटलं नाही, म्हणजे ते त्यातले अधिकारी नाही आहेत. त्यांनी चक्क यांना कार्यालयातून हाकललं. म्हणजे पीएची बायको जवळपास 4 ते 5 वेळा त्या अधिकाऱ्यांकडे गेली. अधिकाऱ्यांना काय जे सांगायचं असेल ते सांगितलं, म्हणजे ते खूप इंटरेस्टिंग आहे. अधिकाऱ्याला राग आला आणि अधिकाऱ्यांनी चक्क सांगितलं, म्हणजे अविनाश कटकवारांनी, आजपासून माझ्या कार्यालयाची पायरी चढायची नाही. तर ते जे CCTV footage आहेत ते जर तपासले ते सगळे इंटरेस्टिंग किस्से बाहेर येतील. त्याच्यानंतर आमदारांनी 3-4 वेळा फोन केले, तर आमदारांना राग आला की आपल्या पीएच्या बायकोचा अपमान तो आपला अपमान, आणि म्हणून त्यांनी 3-4 वेळा फोन केले. ते फोनही ऐकण्यासारखे आहेत, इंटरेस्टिंग आहेत. मात्र कटकवार जुमानले नाहीत आणि मग त्यांनी एक पत्र देऊन तक्रार केली. म्हणजे आधीच सेटलमेंटचा प्लॅन फसला होता, त्यात पीएच्या पत्नीचा अपमान झाला होता, आमदारांना राग येणं साहजिकच आहे. म्हणजे मतदारसंघामध्ये आग लागली तरीही आमदार झोपेतून उठणार नाहीत. मात्र आमदाराच्या पीएच्या बायकोला किंवा पीएला जर काय झालं तर मात्र पत्रावर पत्र लिहिली जातात, तक्रारवर तक्रारी केली जातात, अगदी हक्कभंग टाकण्यापर्यंत त्यांची मजल जाते. आत्ताही त्यांनी तेच केलं. त्यांनी तात्काळ उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांना एक पत्र लिहिलं आणि तक्रार केली. खरं तर हा विषय होता ऊर्जा खात्याचा. ऊर्जा मंत्र्यांनी जर पत्र लिहिलं असतं तर एक वेळ समजू शकलं असतं. मात्र जेव्हा बेडरूममध्ये बसून सह्या केल्या जातात त्यावेळेस सह्या करण्याच्या धुंदीमध्ये कुणीही नसतं आणि मग त्या शुद्ध हरपलेल्या अवस्थेमध्ये ह्या अशा सह्या करणारी पत्र ही व्हायरल होतात. म्हणजे अशी अनेक पत्र आमच्याकडे आहेत जी पत्र ही आमदारांना वेठीस आणू शकतात, वेठीस धरू शकतात, त्यांच्या आमदारकी अडचण जाणू शकतात. आता तरीही आता ह्या सगळ्या आमदारांनी केलेत, आमदाराच्या पीएनी केलेत की आणखीन कोणी केलेत हा भाग नंतरचा. मात्र व्हायरल झाल्यानंतरही आणि आम्ही आमच्या चॅनलवर दाखवल्यानंतरही त्याचा खुलासा काही आमदारांनी केलेला नाही. त्यामुळे आमदारांनी त्या सह्या केलेल्या असतील, फक्त त्या कोणत्या वेळी केल्या असतील हे काही सांगता येत नाही. तर तसंच एक पत्र आहे, या आमदार महाशयांनी पत्र लिहिलंय अजितदादांना.
पत्रावर तारीख आहे 28/6/2024 ची. विषय आहे पालघर जिल्हा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे वाडा तालुका उप अभियंता अविनाश कटकवार यांच्या मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून कारवाई करण्याबाबत. म्हणजे खरं तर आतापर्यंत मतदारसंघामधील एकही प्रश्नावर या आमदाराने कधी विधानसभेमध्ये प्रश्न विचारलेला नाही, कधी मंत्र्यांना पत्र लिहिलेले नाहीत. त्यांची सगळी जर पत्र बघितली तर कुणावर आणि कुणावर ही तक्रार करणारीच असतात आणि ती पीएचा अपमान झाल्यानंतर का पीएची सेटलमेंट झाल्यानंतर त्याच्यानंतरची ही पत्र असतात. आता हे पत्र त्यांच्या पीएनेच व्हायरल केलं, म्हणजे सगळ्या ग्रुपवर हे पत्र फिरतंय आणि म्हणून त्याची दखल आम्हाला घ्यावीशी वाटली. लोक चर्चा करायला लागली की नेमकं काय झालंय. आता बघा ती काय लिहित आहेत. वाडा जिल्हा पालघर येथील महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे कटकवार हे मागील एक वर्षापासून कार्यरत असून ते हजर झाल्यापासून तालुक्यातील अनेक ठिकाणी धाडी टाकून कुठलीही शहनिशा न करता रीडिंग कामी आपल्या मर्जीतील कंट्रॅक्टर यांच्याशी भागीदारी करून आवास्तव बिल आकारतात. आता हे मोघम झालं. खरं तर आम्ही जेव्हा या पीएची सगळी भ्रष्टाचाराची प्रकरणं काढली तेव्हा पुरावे दिले होते, त्यांचे कुठलेही पुरावे नाही आहेत. म्हणजे पुरावे न देता ते आरोप काय करतात की कंत्राटदारांशी भागीदारी करून. आता कॉन्ट्रॅक्टर कोण, त्यांची नावं टाकली पाहिजेत. किती लोकांची बिलं कमी केलेत, किती लोकांशी तडजोड केले, किती लोकांना अवास्तव बिलं आकारलेत, याचेही आकडे त्यांनी त्या पत्रामध्ये द्यायला पाहिजे होते. आता तसं काहीही केलेलं नाही. पुढे लिहितात खोट्या केसेस करणे. आता किती खोट्या केसेस केल्या त्याचीही त्यांनी नावं सांगितली पाहिजे होती. ग्राहकांशी आरेरावी करणे. पुढे लिहितात कर्तव्यात असताना कार्यालयात वेळेवर उपस्थित राहणे. म्हणजे MSEBच्या कार्यालयातील हा पहिला अधिकारी असेल तर तो वेळेवर येतो, शिस्तबद्ध आहे आणि प्रत्येकाचे फोन उचलतो. म्हणजे त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची कोणाची तक्रार नाही, उलट नागरिक खुश आहे. जेवढे प्रश्न सोडवायचे असतील तेवढे ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. आता प्रत्येकाच्या स्वभावात काही गुणदोष असतात, तसे त्यांच्याही असतील, ते ते सुधारले पाहिजेत. मात्र असे आमदाराने खोटे किंवा फेक आरोप करणं पुरावे न देता हे अत्यंत हास्यास्पद आहे. पुढे ते लिहितात स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याशी उद्धटपणे वागणे. आता स्थानिक लोकप्रतिनिधी कोण त्याचाही त्यांनी उल्लेख केला नाही. कोणाशी उद्धटपणे वागले हेही त्यांनी लिहिलेलं नाही. खरं तर हा किंवा ही लोकप्रतिनिधी नेमकी कोण आणि तिच्याशी उद्धट वागण्याची एका उपअभियंत्याची म्हणजे तालुक्याच्या अधिकाऱ्याची हिंमत कशी होते? पण ही लोकप्रतिनिधी तिथे का गेली होती? एकदा नाही तर सीसीटीव्ही दिसतंय ती अनेक वेळा गेलेली आहे. का अनेक वेळा गेलेली आहे? लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना बोलवून घ्यायला पाहिजे, फोनवर बोललं पाहिजे, पत्र दिलं पाहिजे. आता सतत एखाद्याच्या कार्यालयामध्ये जाणं आणि त्या कार्यालयामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी आजपासून माझ्या कार्यालयाची पायरी चढवू नये असा सज्जड दम देणं हा जर लोकप्रतिनिधींचा अपमान असेल तर तो कटकवार यांनी केलाय.
मात्र असा अपमान कसा असू शकतो? तुम्ही वारंवार त्यांच्या कार्यालयात जाण्याचं कारण हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे होतं. त्याच्यामुळं उच्चस्तरीय या प्रकरणाची चौकशी करावी. आता जर उच्चस्तरीय चौकशी झाली, खरं तर आमचीही मागणी आहे की आमदार आणि कटकवार यांचे जे काही फोनवर बोलणं झालंय याचीही उच्चस्तरीय चौकशी व्हावी. आमदाराच्या पीएनी आणि कटकवार यांच्याशी जे काही फोनवर बोलणं झालं त्याची चौकशी व्हावी. आणि पीएची बायको त्यांच्या कार्यालयामध्ये किती वेळा गेली त्याचे सीसीटीव्ही फुटेज तपासावे, त्याचीही उच्चस्तरीय चौकशी व्हावी. आणि खरोखरच जर उच्चस्तरीय चौकशी जर झाली तर मात्र सगळंच बिंग फुटेल, बाहेर येईल. पुढे ते लिहितात, अविनाश कटकवार यांच्यावर कारवाई करावी. आता कोणत्या मुद्द्यांवर कारवाई करतील, म्हणजे हे जे पत्र आहे या पत्रामध्ये त्यांनी जे मुद्दे मांडले ते अत्यंत तकलादू हास्यास्पद आहेत. खरं तर कुठले कॉन्ट्रॅक्टर कोणाशी सेटलमेंट करतात, कोणाची बिलं कमी करून देतात, कोणावर गुन्हे नोंदवतात याची सविस्तर माहिती त्यामध्ये पाहिजे होती. मात्र पीएला झाप झाप झापलं, म्हणजे पीएनी फोन केल्यानंतर एका आमदाराच्या पीएची काय इज्जत असते, म्हणजे खरं तर एकदा का लाज आबरू शरम सोडली, ती विकून खाल्ली, ती पैशासाठी विकली की माणसं निर्लज्ज होतात, त्यातला हा प्रकार आहे. म्हणजे आमदाराच्या पीएला, म्हणजे महाराष्ट्रातल्या नाही जगातल्या कुठल्याही पीएला कुठलाही अधिकारी एवढा उद्धट बोलला नसेल, एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन हे कटकवार बोललेत. म्हणजे झाप झाप झापणं हा जो शब्द आहे तो बरोबर इथे लागू होतो. खरं तर ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पीएची काय इज्जत कटकवार यांनी काढलेली आहे. म्हणजे एका अधिकाऱ्याने आमदाराच्या पीएला कसं झापलंय. आता हे झापण्यावरून जर त्याच्या कारवाई होत असेल तर त्यांनी ते रेकॉर्डिंग व्हायरल करायला पाहिजे, कारण ते प्रत्येक गोष्टीचे हे रेकॉर्डिंग करतात, तसे अधिकारीही रेकॉर्डिंग करतात, अधिकाऱ्यांकडेही ते रेकॉर्डिंग आहे. त्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं पाहिजे की माझ्याशी कशा पद्धतीने उद्धटपणे हे अधिकारी बोललेले आहेत. आता पीएच्या बायकोचा कार्यालयात यायला बंदी घातली, म्हणजे आमदाराच्या पीएला त्याची बायकोला जर एखाद्या अधिकाऱ्याने कार्यालयात यायला बंदी घातली, कधी वारंवार येते म्हणून, तर त्याच्यावर कशी काही कारवाई होऊ शकते? दुसरी गोष्ट, प्रत्येक गोष्टीचं सेटलमेंट करायची आणि प्रत्येक गोष्टीत जर पैसे खायचे असतील आणि जर अधिकारी ऐकत नसतील तर त्या अधिकाऱ्यावर का कारवाई होऊ शकते, हा मोठा प्रश्न आहे. आमदारांनी 4-4 वेळा फोन करूनही जर एखादा अधिकारी जर ऐकत नसेल तालुका स्तरावरील, तर त्या आमदाराची नेमकी कुवत काय हे त्यांनी ओळखलं पाहिजे की आपण कशासाठी फोन करतोय, आपण कुणासाठी फोन करतोय, आपल्या पीएच्या बायकोसाठी आपण फोन करण्याची गरज काय? खरं त्यांनी ते का फोन केले होते हे व्हायरल झाले पाहिजे, कारण काय नेमकं होतं.
कोणाची बिलं कमी करायची होती, कोणावर धाडी टाकल्या होत्या म्हणून त्यांची सुटका करायची होती, नेमकं काय घडलं होतं हे पारदर्शकपणे आमदारांनी मांडलं पाहिजे. खरं तर हे पत्र वाचून म्हणजे अजित पवार ही डोक्याला हात लावतील की आपण कोणत्या आमदाराला आपल्या बरोबर घेतलंय, कोणत्या आमदाराला आपण निवडून दिलंय, त्याला एक तालुक्यातला साधा अधिकारी ऐकत नाही. हे चार चार वेळा निवडून येऊन त्या मतदारसंघाचा विकास करता आला आणि ते सोडून द्या, चार वेळा जो आमदार आहे, सत्ताधारी पक्षाचा जो आमदार आहे, त्याचा जर एक अधिकारी ऐकत नसेल तर काय? आता कारवाई होणं राहू द्या, म्हणजे कटकवार यांच्यावर कारवाई होणं तो विषय संपला, पण साधी कारवाईची विचारणाही कटकवार यांना झालेली नाही, त्यांना कोणी शोकाश नोटीस काढलेली नाही, त्याची दखलही घेतलेली नाही. फक्त हे पत्र व्हायरल होताना दिसतंय, म्हणजे पूर्ण सोशल मीडिया ग्रुपवर हे व्हायरल होत आहे त्याच्यासाठी की कटकवार यांच्यावर दबाव टाकला जाईल, कटकवार आमचं ऐकतील आणि आम्ही सांगू त्या पद्धतीने ते सेटलमेंट करतील. मात्र कटकवार यांच्याकडे आता एवढे भक्कम पुरावे झालेले आहेत की हे कटकवारचं काहीही करू शकत नाहीत, कारण कटकवार या एकूणच प्रकरणात कुठे चुकलेले दिसत नाहीये. हे इतर प्रकरणामध्ये चुकले असतील नसतील तो भाग वेगळा, कटकवारांच्या स्वभावात काही दोष असतील ते त्यांनी सुधारावेत हा भागही वेगळा. मात्र ज्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं गेलंय आमदारांनी पीएच्या बायकोसाठी, ते अत्यंत घृणास्पद आहे, हास्यास्पद आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते लाजीरवाण आहे. आणि म्हणून त्यांनी मागणी केली की उच्चस्तरीय चौकशी करावी. आम्हीही मागणी करतोय की पहिल्यांदा या सगळ्या मुद्द्यांची, म्हणजे आम्ही जे मुद्दे मांडलेले की सीसीटीव्ही फुटेज जे आहे MSEBच्या कार्यालयामध्ये ते उपलब्ध आहे, तिथे पीएची बायको वारंवार का गेली त्याची चौकशी केली पाहिजे. पीएने जे काही फोन केले, आमदारांनी जे काही फोन केले त्याच्या रेकॉर्डिंग उपलब्ध आहेत, त्या रेकॉर्डिंग व्हायरल केल्या पाहिजेत, लोकांना कळल्या पाहिजेत की नेमका आमचा लोकप्रतिनिधी काय बोलतोय, काय करतोय, कशासाठी करतोय. या सगळ्या गोष्टींची शहनिशा ही झाली पाहिजे. कारण आपल्या पीएला झाप झाप झापलंय, आपल्या पीएच्या बायकोला एखादा अधिकारी त्याच्या कार्यालयात येऊ नये म्हणून सांगतोय, बंदी घालतोय, तिला कार्यालयातून हकलतोय आणि म्हणून जर कारवाई जर होणार असेल तर अशा कारवाया ह्या करणारं हे सरकार हे पहिलं असेल. म्हणजे अजित पवार खरं तर त्या गोष्टीमध्ये हात घालणार नाही, या पत्राकडे दुर्लक्ष करतील, कारण असे अनेक पत्र हा PA Ajit पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यासाठी लिहितोय, त्यांच्याकडे पाठवतोय, अधिकाऱ्यांवर दबाव आणतोय आणि सेटलमेंट करतोय. याची अनेक प्रकरणं उघडकीस येत आहेत आणि अनेक गोष्टी उघडकीस आल्यानंतरही आमदार अशा पद्धतीची पत्र का लिहितात हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे सध्या या पत्राची चर्चा ही घराघरात सुरू आहे. खरं तर सगळ्यांनीच कटकवार यांच्याकडे जाऊन तिथल्या CCTV footage बघितल्या पाहिजेत, तिथलं रेकॉर्डिंग तपासलं पाहिजे आणि कशा पद्धतीने सेटलमेंटसाठी हॅरेसमेंट केली जाते हेही जर तपासलं तर लक्षात येईल की आपले आमदार हे नेमकं कुणासाठी काम करतात आणि का काम करतात.